देशसेवा करून समाजसेवा करणाऱ्या सोनार समाजातील युवकाच्या कार्याला सलाम. अनेकांना करून देत आहे नोकरीच्या संधी उपलब्ध. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपले स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. समाजसेवा करण्याचे विविध पैलू अवलंबून वेगवेगळे छंद जोपासत अनेक युवक आपल्या कार्याने ह्या समाजात ठसा उमटवत आहेत. असेच हडपसर पुणे येथील युवक प्रकाश सुरेश विस्पुते 22 वर्षापासून सीमा सुरक्षा दलामध्ये कार्यरत राहून देशसेवा बजावत असतानाच 2020 पासून सोनेरी ग्रुपची स्थापना करून अनेक विविध सर्वशाखीय स्वर्णकार बांधवांना एकत्रित आणण्याचे काम करीत आहेत आणि त्याचबरोबरीने सोनेरी ग्रुपच्या माध्यमातून सर्वशाखीय सोनार युवा तरुणांना युवा रोजगार देण्याचे संकल्प करून अनेक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचबरोबर पुणे येथे श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या जयंतीचे मोठे उत्सव सुद्धा साजरे केले जातात. मोफत पाण्याचे टँकर आणि वृक्षारोपण लागवड हे कार्यक्रम सुद्धा ह्याच संस्थेच्या माध्यमातून केले जात आहेत. श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीतही सहभाग घेऊन त्यात सुद्धा वारकऱ्यांना मदत करण्याचे कार्य केले जाते. विविध ठिकाणी स्वर्णकार बांधवांना येणाऱ्या अडचणींमध्ये मार्ग काढून त्यांना सहकार्य करीत आहेत. सर्वशाखीय सोनार बांधवांना संघटित करण्याचे काम त्यांच्या माध्यमातून निरंतर होत असून यापुढेही त्यांचे सामाजिक व समाजसेवेचे कार्य सुरू राहणार आहे. पुढील वर्षी म्हणजेच 2025 मध्ये सोनेरी ग्रुपच्या माध्यमातून दिनदर्शिकेचे प्रकाशन करणार असल्याची माहिती प्रकाश सुरेश विस्पुते यांनी स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला दिली आहे. समाज बांधवांना पुणे येथे कुठलीही अडचण आल्यास सोनेरी ग्रुप सोबत संपर्क करण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी केले आहे. त्यांच्या ह्या कार्याची प्रशंसा संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. त्यांना विविध समाज संघटनांकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत. ऋग्वेद सुवर्ण वार्ताकडून सुद्धा प्रकाश सुरेश विस्पुते यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय नरहरी.